Hello guys, swati Dhule vlog तुमचं स्वागत आहे. तर आता मी चालली आहे भाईच्या बड्डेचा केक आणायला. गाईज, तर आता आम्ही आलो आहोत कडावला भाईच्या बड्डेचा केक घ्यायला. हे बघा, इथे कपड्यांचं दुकान आहे. आता आम्ही आलो आहोत केक घ्यायला दुकानात.
उसली करायला आलाय. हा.
Cake o clock cake shop. इथे केक ठेवले. चॉकलेट्स, कॅन्डल्स वगैरे आहेत तिथे. इथे टोपी आहे. हा बघा, आता केक आम्ही घेतलाय. हे आमचे निलेश काका इथे केक बनवते. चॉकलेट्स ठेवलेत. अजून आमच्या केकावरती नाव टाकायचे. झाला टाकून, आता रॅप पॅकिंग चालू आहे. कॅडबरी. आमच्या गावातलं दुकान आहे निलेश काकांचा. कडावमध्ये आहे हा दुकान. खूप छान छान केक आहे. Pineapple flavour, chocolate. आम्ही चॉकलेट फ्लेवरचा केक घेतलाय, कारण भाईला चॉकलेट फ्लेवरचा केक आवडतो. मला पण चॉकलेट फ्लेवरमधला तो केक आवडला, म्हणून माझ्या चॉईसमधला तो केक घेतलाय. हे बघा, इथे कॅन्डल्स वगैरे आहेत.
आमचा केक घेऊन झालेला आहे, आता आम्ही घरी चाललो आहोत. हा. भाईला बर्थडे विश करा कॉमेंटमध्ये. कॉमेंटमध्ये हॅपी बर्थडे जीत टाका. आता आम्ही भाईसाठी कपडे घेत आहोत. दुकानाचं नाव आहे रुद्र कलेक्शन शॉप. आता भाईच्या केकची.
कुठं?
बघा, आम्ही हा केक घेतलाय, चॉकलेट फ्लेवर. इथे बघा, इथे जीत पण नाव लिहिलंय भाई.
काय ते मिळालं?
मानव.
मायला मायला आणणार आहे.
ये मानव काढून, मानव काढून आता.
ए आमरे बाला, तू इकडे बसेल बाबा.
बस बस. मागं मागं तू साडी सांभाळ.
ते आम्ही घरच्या घरी साजरे करत आहोत भाईचा बर्थडे.
तिचे गाडी देतो.
भाईचा सातवा बर्थडे आहे. मी भाईची आरती करते. आता परत आरती करते भाईची.
असं आरती
बोललो मी तू पुरे बाई.
तर पप्पा आरती करताय भाईची.
तू आला तू नको नको.
बाबा आता भाईची आरती करतोय.
आरती करावी.
भाई बघा किती खुश आहे.
हे बघ, आता आम्ही कुणाला सांगणार, बाबाला सांगणार.
नको रे, नको सांगतो ना, दुसरं मारून.
तसं नाही करत.
नाही, दुसरे.
आपलं कसं इथं एक मजा म्हणून आपली, चला.
भाईसोबत भाईची मित्राची पण आरती चालू आहे.
आपलं असू द्या, आपलं पाठी चला. असू द्या.
भाई.
जोरात बोल. आता
नीट वरती घे.
अर्धवट नको.
आता आमचा मोठा बाबा आरती करतोय.
सांगा.
की आरती करत आहे.
बस हो ना बस.
हे उगाच थोडा प्रसाद म्हणून मला ते मी नाही खायची. मला नाही जमत.
का?
मी नाही खायची. ते काका आता आरती करतात.
आता काका आरती करतायत.
आता तेजा दादा आरती करत आहे.
घरचे घर तुला असतोय.
आता दीदी आरती करत आहे.
एवढं लाजून घरच्या घरी. माणसात गेलो असते.
हा तनु, जीतचा मित्र तनू आहे. त्याचे पूर्ण नाव तन्वेश असे आहे.
हा, बोल.
To you, happy birthday to you, happy birthday dear Jeet, happy birthday to you.
काप, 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 काप.
कापा तुम्ही.
का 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 रे वो का?
बर्थडे बॉय स्वतः केक वाटतोय बघा. बाई झालं तेजा झालं द्यायला केक.
काय एवढा.